छोटीशी मदत हवी आहे सर मला तुमची.
अच्छा.
अ, माझे लॉकडाऊनमध्ये तीन ई एम I थांबले होते साहेब.
हां हां.
तर आता वे- पूर्ण टोटल होते माझे फोर्टी एट, तर मी forty five sorry forty six E M I pay केल्यात.
अच्छा.
हां, तर दोन ई एम आयसाठी तुम्हाला लॉकडाऊनचे डबल ई एम I भर म्हणून म्हणतो फायनान्शियर.
डबल कसे भरावं म्हणा?
तेच म्हणते तुम्हाला तुमचं अकाउंट एन पी एमध्ये गेलाय म्हणते, तुम्हाला आता मिनिमम एक लाख सत्तावीस हजार रुपये भरावे लागतील असं बोलतोय.
अच्छा.
हां, आणि विषय असा आहे, मी त्याला आता बोलतोय की माझे राहिलेले तिन्ही ई एम I मी पे करतो वन टाइम आता, आणि तुझं काय ते ड्यू लागेल ते सांग बाबा, मी तेवढं पण भरतो.
हम्म, हम्म.
पण तो म्हणतो नाही, तुला एक लाख तीस हजार रुपयेच भरावं लागतील.
अच्छा.
आणि मला मागच्या महिन्यामध्ये असं बोलले होते का तुम्ही एक लाख वीस हजार रुपये भरा आणि तुमचं लोन क्लोज करा.
अच्छा.
हां, आणि त्याला मी आता असं बोललो, तुम्ही मागच्या महिन्यात मला एक लाख वीस हजार असा वीस हजार रुपये सांगितले, त्याच्यानंतर मी परत एक ई एम I भरली, त्यामध्ये नाही नाही तुम्हाला तेवढेच भरावे लागतील एक लाख सत्तावीस हजार रुपये.
अच्छा. कोणती गाडी घेतली होती?
सर परमिट आहे, स्विफ्ट डिझायर आहे सर.
स्विफ्ट डिझायर आहे का?
हां, टॅक्सी परमिट.
अच्छा अच्छा.
हां,
गाडीचे हप्ते किती राहिले टोटल?
गाडीचे हप्ते माझे तीन हप्ते राहिले सर, तीन हप्ते लॉकडाऊनचे पेंडिंग होते, तीन हप्ते.
अच्छा, त्यांना म्हणा डबल नाही म्हणा, तुम्ही जे पहिलं म्हणला होतात ना ते तुम्हाला वन टाइम देऊन एक महिने सगळं क्लोज करतो म्हणायचं.
त्याला म्हणलं मी सर, तो ऐकतच नाही. त्याला म्हणलं मी तीन पण हप्ते भरतो आणि तुझं वरचं जेवढे ड्यू लागलाय ना त्याच्यामध्ये पण मला काही कंजेक्शन करून दे, मी ते पण भरतो. त्याला मी तीन हप्ते माझा सोळा हप सोळा हजार रुपयाचा ई एम I sir, मी सोळा त्रिक अठ्ठेचाळीस हजार रुपये ते आणि मी तीस बत्तीस हजार रुपये म्हणजे सपोज चाळीस हजार रुपये दुसरे वरून वरून त्याचा ड्यू पण भरायला रेडी आहे.
अच्छा. अच्छा.
हां, तरी पण तो काय ऐकूनच घेत नाही, कॅशियर पण नाही ऐकून घेत आणि तो फायनान्शियर पण ऐकून घेत नाही.
अच्छा, म्हणजे कोणाचंच ऐकत नाहीत का ते?
हां, तिथं ॲक्च्युली ऑफिसवर माझे व- वडील आणि एक भाऊजी गेलेत, ते त्यांनी पैसे घेऊन तिथं बसलेत, पण ते म्हणतात नाही एवढेच भरावं लागतील तुम्हाला, तरच आम्ही तुम्हाला एन ओ सी देऊ.
हां हां. हम्म, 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 हम्म.
हं.
नाव काय त्यांचं?
त्यांचं नाव आहे वैभव जाधव.
वैभव जाधव. प्रॉपर कुठे ते?
हां, वाशिम वाशिम.
वाशिम.
हां,
अच्छा, आणि तुमचं?
मी वाशिमचा ॲक्च्युली मी पुण्यामध्ये राहायला आहे सर.
अच्छा, नाही नाव काय आहे तुमचं सर?
राजू जाधव.
राजू जाधव.
हां, शुभम टूर्स अँड ट्रॅव्हल्स म्हणून म्हणलं ना तर ओळखून घेतील सर ते.
Shubham tour and travel.
हां
ठीक आहे, नंबर आहे का त्यांचा?
हां, आहे का नंबर माझ्याकडे, मी तुम्हाला देऊ का नंबर?
ठीक आहे, मला नंबर मेसेज करा, बोलतो मी त्यांना. माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो मी त्यांना.
ठीक आहे सर, ठीक आहे.
चालेल.
वैभव जाधव.
Vishal Bhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
हा म्हटलं सर, आपल्याकडे कंप्लेंट आली आहे, Raju Jadhav, Sagar and travels,
हां हां. हां
Sagar tour and travels.
हां हां.
ती काय विषय सर, त्यांनी गाडी घेतली होती, ती गाडीचा काय विषय?
नाही, माझी केस नाही, पण सागर टूर्स अँड ट्रॅव्हल्स.
अहो, राजू जाधवला ओळखता का तू? त्यांनी तुमच्याकडनं गाडी घेतली होती, तीन हप्ते पेंडिंग आहेत लॉकडाऊन मधले.
राजीव जाधव नाही, ओळखत नाही मी.
पुण्यामध्ये गाडी चालवताय ते.
राजीव जाधव नाही, शुभम टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे बा.
हा हा, मग ते ते त्यांचं नावच आहे. ज्यांनी माझ्यासोबत त्यांच्या आत्ता घरचे आलते तुमच्याकडे पैसे घेऊन वगैरे, ते काय ते एम ते हप्ते वगैरे.
हां हां हां. अरे हो, तर त्यांले त्यांचा एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपये फोरक्लोज निघलं.
अच्छा.
त्यांना म्हटलं एक लाख तीस हजार भरा, पंधरा दिवसात एन ओ सी घेऊन जा म्हटलं.
अच्छा.
हां, एक लाख सत्तावीस हजाराच्या त्यांच्या इन्स्टॉलमेंटच थकीत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तीन हजार रुपये चेक बाउन्सिंगचे चार्ज आहे, net net A F C पूर्ण माफ करतो म्हटलं.
अच्छा.
हां, एक तीस भरून द्या म्हटलं, पंधरा दिवसात एन ओ सी घेऊन जा आणि एक तीसची पावती घेऊन जा म्हटलं तुम्ही आज.
अच्छा, तुम्ही त्यांना दोन दिवस अगोदर किती सांगितलं होतं अमाऊंट किती भरा म्हणून?
नाही, केस माझ्याकडे आत्ताच आली, दोन दिवस आधीच माझ्याकडे आली.
अच्छा, ठीक आहे, चालतं. किती भरायला लावू त्यांना टोटल?
एक तीस भरायला लावा ना, आणि भरल्याच्या नंतर मला सांगा की बा भरले म्हणून, मी अकाउंट क्लोज करतो मग.
चालतंय, मग त्यांची गाडी वगैरे डायरेक्ट नील करून टाका.
हो, नील करतो ना, नाही तर मी आता ऑनलाईन टाकू राहिलो ते गाडी उचलण्यासाठी, कारण की मी याव लिगलवाला.
अच्छा अच्छा.
दोन दिवस झाले ती केस आली, म्हणजे चार तारखेला आली, सॉरी चार तारखेला केस आली.
हां हां हां. तुमचं बोलणं झालं.
हो, म्हणजे मेलबाजी मेलबाजीला वेळ वेळ लागते थोडासा, फॉलोअप द्यायला लागते ना, त्याच्यामुळे ते आज फॉलोअप घेऊन राहिलो मी त्या केसेसचा.
अच्छा अच्छा, चालतंय, मी त्यांना बोलतो, ते भरायला लावतो. गाडी वगैरे काय उचलू नका, भरते ते पैसे.
नाही, काही प्रॉब्लेम नाही, भरायला लावा, बोलले ते माझ्यासोबत.
हां हां.
बघ, हां, ठीक आहे, ठीक आहे.